नमस्कार. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि आज एक कविता अशी ऐकविणार आहे तुम्हाला की जी प्रत्येकाच्या जीवनाशी निगडीत आहे. जीवनाच्या उत्तरार्धात मनुष्याला जे अनुभव येतात त्या विषयाची ही कविता आहे. प्रत्येक संसारी मनुष्य आपला संसार तरुणपणामध्ये सजवतो, फुलवतो, लेकरांना लहानाचं मोठं करतो, लेकरांना खूप जीव लावतो, मनासारखं शिक्षण देतो, नोकरीसाठी प्रयत्न करतो, त्यांचे लग्न लावून देतो आणि शेवटी निसर्ग नियमाप्रमाणे लेकरांना आपल्याला सोडून दुसऱ्या ठिकाणी जावं लागतं. त्यांना त्यांचा संसार थाटावा लागतो, त्यांना त्यांच्या भविष्याची चिंता करायला लागते, त्यांना त्यांच्या लेकराचं पाहावं लागतं. हा निसर्गाचा नियम आहे. परंतु हे होत असताना जे प्रत्येकाला एकटेपण जाणवतं ते एकटेपण खरंच असहाय्य असतं. जीवनाच्या उत्तरार्धात हे एकटेपण नकोस होतं. ते सगळ्यांच्याच वाट्याला येतं असं नाही, परंतु काही जणांच्या ते वाट्याला येतं. काही जणांना मुलांना लेकरांना सोडून राहावं लागतं आणि मग त्याला आठवणीत जगावं लागतं. त्याला लहानपणच्या आठवणी मुलांच्या आठवणी सतावतात. प्रत्येक संसारी मनुष्याचं हे जिवंत उदाहरण आहे. आणि संसार मुळातच दुःखाचा आहे. जगद्गुरू संत तुकारामांनी सांगितलेलं आहे, संसार दुःख मूळ चोहीकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे रात्रंदिवस तळमळ. अशी उक्ती, अशी अभंग रचना तुकाराम महाराजांनी केलेली आहे. परंतु तरीही सुख मानून प्रत्येक मनुष्य या मायाजालामध्ये गुरफटत राहतो आणि शेवटी जीवनाचा उत्तरार्ध आल्यानंतर उदास होतो. तर अशाच एका उदास पित्याची कहाणी की ज्याची लेकरं मोठे होऊन नोकरीच्या गावाला सोडून गेले आणि कामाच्या व्यापामध्ये एवढे गुंतून गेले की त्यांना आता फोनवरही बापाला बोलणं होत नाही. अशी ज्याची परिस्थिती आहे त्याचं शब्दचित्र मी या कवितेमधून रेखाटलेलं आहे. निश्चितच तुम्हाला ही कविता आवडेल. ऐकूया आपण आजची माझी कविता. कवितेचं नाव आहे असहाय्य एकटेपण. असहाय्य एकटेपण.
ओ माझीच लेकरे आता माझ्यावर रुसली होती, सहवास संपला सारा ओळखही पुसली होती. माझीच लेकरे आता माझ्यावर रुसली होती, सहवास संपला सारा ओळखही पुसली होती. निष्पर्ण जाहले झाड पाखरे विखुरली सारी, एकटेपणाची भीती अंतरात घुसली होती. माझीच लेकरे आता माझ्यावर रुसली होती, सहवास संपला सारा ओळखही पुसली होती. पंखास मिळाले बळअन उडण्यास मिळाले नभही, पंखास मिळाले बळअन उडण्यास मिळाले नभही, पायरीस सोडून आती कळसावर बसली होती. माझीच लेकरे आता परतुनी घरी येण्याला सुट्टी ना मिळते आता, एक वेळ बघण्या त्यांना नयने आसुसली होती. माझीच लेकरे आता माझ्यावर रुसली होती, सहवास संपला सारा ओळखही पुसली होती. एक एक आठवण त्यांची हृदयात ठेविली जपुनी, नियतीने दिधली सक्तीची ताटातूट असली होती. एक एक आठवण त्यांची हृदयात ठेविली जपुनी, नियतीने दिली सक्तीची ताटातूट असली होती. माझीच लेकरे आता. पाहतो रिकामे अंगण खावया उठे घर सारे, ही अभ्यासाची खोली पुरती हिरमिसली होती. पाहतो रिकामे अंगण खावया उठे घर सारे, ही अभ्यासाची खोली पुरती हिरमुसली होती. माझीच लेकरे आता. हे असह्य होते जगणे एकटे घरी फिरताना, माझीच प्रतिमा आता माझ्यावर हसली होती. माझीच लेकरे आता माझ्यावर रुसली होती, सहवास संपला सारा ओळखही पुसली होती. भेटेना आता किनारा, भेटेना आता किनारा, जाणीव मनाला झाली, जणू विरह सागरी नौका भोवऱ्यात फसली होती. माझीच लेकरे आता माझ्यावर रुसली होती, सहवास संपला सारा ओळखही पुसली होती. आणि शेवटच्या ओळी, जाहले सुने गोकुळ बलराम कृष्ण मथुरेत. ज्यावेळी आपली लेकरं आपल्यापासून दूर जातात, परंतु ते कुठेही असतील तरी सुखात राहावेत अशी प्रत्येक आईवडिलाची इच्छा असती. आणि म्हणून उगीचच त्यांच्या मनाला भीती बोचत राहते की माझे लेकरू सुखात तर असेल ना, माझ्या लेकराला काही दुःख तर नसेल ना, असं प्रत्येक आईवडिलाला मनातून वाटतं. आणि म्हणूनच या शेवटच्या ओळी, जाहले सुने गोकुळ बलराम कृष्ण मथुरेत, भीती उगीच कंसाची त्या काळजास डसली होती. बघा किती अर्थपूर्ण ओळी आहेत या. जाहले सुने गोकुळ बलराम कृष्ण मथुरेत, भीती उगीच कंसाची त्या काळजास डसली होती. कितीही बलराम आणि कृष्ण बलवान असले तरी यशोदेला आणि नंदाला आपला कृष्ण दुर्बल आहे असं वाटायचं आणि कंस त्याचा घात तर करणार नाही ना, अशी भावना वडिलाच्या आणि आईच्या मायेनं यायची. त्याच या ओळी आहेत. जाहले सुने गोकुळ बलराम कृष्ण मथुरेत, भीती उगीच कंसाची त्या काळजास डसली होती. माझीच लेकरे आता माझ्यावर रुसली होती, सहवास संपला सारा ओळखही पुसली होती, माझीच लेकरे आता. धन्यवाद. नक्कीच ही कविता जे असं जीवन जगत आहेत त्यांना तर आवडेलच, परंतु प्रत्येकालाही आवडेल असा माझा विश्वास आहे. माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. पुन्हा असाच नवीन विषय घेऊन मी आपल्याला भेटेल. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद देतो.